नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर कुमार गायकवाड तुमचं सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एका गंभीर विषय, गंभीर म्हणण्यापेक्षा ज्या भागामध्ये मी शिकलो त्या बार्शीमधील हा विषय आहे. काल बार्शी शहरामध्ये माझं व्याख्यान होतं. विषय होता बार्शी शहरातील तरुणांच्या वाढत्या आत्महत्या आणि त्यावरती उपाययोजना. माझ्यासोबत आणखीन एक गेस्ट होते, डॉक्टर श्वेता सिंग, ज्या महाराष्ट्राच्या बाहेरून आहेत आणि त्या certified suicide prevention first aider आहेत. म्हणजे आत्महत्या प्रतिबंधक उपाययोजना कशा कराव्यात यामधील सर्टिफाईड ट्रेनर आहेत. आणि त्यांना घेऊन मी बार्शी या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आलो होतो. प्रत्येकाला आपल्या मातृभूमीबद्दल प्रचंड अभिमान असतो. आपला जन्मभूमी, आपली कर्मभूमी, ज्या बार्शीमध्ये आम्ही शिकलो, बार्शीमध्ये वाढलो आणि त्या भूमीबद्दल आपण नक्कीच गप्पा मारत असतो, मोठ्या मोठ्या गोष्टी आपण चांगल्या चांगल्या सांगत असतो. आणि अगदी असंच मीही श्वेता मॅम यांना सांगितलं की मॅडम, आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहोत त्या बार्शीमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये आपलं व्याख्यान होणार आहे. आणि हे सभागृह म्हणजे जसं पुण्यामध्ये बालगंधर्व सभागृह आहे, अगदी त्याच्या तोडीस तोड एक हजार लोकांची कॅपॅसिटी असलेलं स्वच्छ, सुंदर, प्रशस्त असं सभागृह आपल्या बार्शी शहरामध्ये आहे. आणि मी एवढं त्या सभागृहाबद्दल सांगत होतो की त्यांना त्यांच्याही मनामध्ये उत्सुकता होती की नक्की सभागृह कसं असेल. आणि मित्रांनो, जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा नाक कापणं म्हणजे काय असतं किंवा तोंडावर पडणं म्हणजे काय असतं, ज्याला हिंदीमध्ये मुंह के बल गिरना असं ज्याला आपलं म्हटलं जातं, हे काय असतं, आपली इज्जत लुटली जाणं म्हणजे काय असतं, हे अनुभव मी तिथं पाहिला. कारण मित्रांनो, ज्या सभागृहाबद्दल मी एवढं सांगत होतो, कारण मी दोन हजार बारामध्ये जेव्हा त्या सभागृहामध्ये माझे प्रोग्राम झाले होते, तिथं वेगवेगळी नाटकं व्हायची, नॅशनल इंटरनॅशनल कंपन्यांचे वेगवेगळे सेमिनार व्हायचे, भारतभरामधून वेगवेगळे ट्रेनर येऊन त्या ठिकाणी ट्रेनिंग द्यायचे. ते प्रशस्त सभागृह, स्वच्छ सभागृह, सुंदर सभागृह, जे बाहेर कॅन्टीन होतं, पोर्च एरिया अत्यंत क्लीन, वेगवेगळे डान्स क्लास किंवा असे छोटे छोटे ॲक्टिव्हिटीचे क्लाससुद्धा तिथं चालायचे. बाहेर पार्किंग, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ पार्किंग, टॉयलेट स्वच्छ, मेल फिमेल सर्व अगदी छान असं सभागृह होतं. आणि त्यानंतर जेव्हा मी काल तिथे पोहोचलो तेव्हा आम्हाला सभागृहामध्ये एंट्रीसुद्धा करता येईना. सभागृह म्हणजे पार्किंग एरियामध्ये सुद्धा जाता येईना. बाहेर वाढलेलं अतिक्रमण, जसं एंट्री करतोय तसं प्रचंड घाणेरडा आवाज की आपण एखाद्या कचरा डेपोमध्ये चाललोय की सभागृहामध्ये चाललोय, हा प्रश्न निर्माण व्हावा. कारण सार्वजनिक टॉयलेट्स त्या ठिकाणी उभे केले होते, घाणीचं साम्राज्य, पार्किंगची ती दुरावस्था, गाडी कुठे पार्क करावी हा मोठा प्रश्न होता. पार्किंग करून खाली उतरायचं म्हटलं तर खाली कुठे घाण तर नाही ना, हा प्रश्न डोक्यामध्ये. जसं आम्ही सभागृहामध्ये जाण्याचा विचार केला तर पोर्शमध्ये असलेली घाण, जाळ्या, धूळ, कित्येक महिने ते सभागृह झाडलेलं नाही आहे अशी अवस्था तिथे होती. जेव्हा हॉलमध्ये गेलो, मोडलेल्या खुर्च्या, घाणेरड्या खुर्च्या, स्टेजच्या स्टेजची तीच अवस्था. ज्या यशवंतराव चव्हाण चव्हाणांना मराठाचे शिल्पकार म्हटलं जातं, त्या यशवंतराव चव्हाण सभागृह हे नाव जे होतं त्यावरती साचलेल्या जाळ्या, बाहेरही तीच अवस्था त्या नावावरती, आणि आज जे नाव होतं स्टेजवरती त्याच्यावरती सुद्धा तीच अवस्था होती. कुठे बसायचं, पाहुण्यांसाठी आम्हाला गेस्ट रूममध्ये घेण्यात आले, पण तिथं बसण्यासाठी जागा नव्हती. एक सोफा होता, पण त्या सोफ्यावरती कित्येक महिन्यापासून फडकाही मारलेला नव्हता असं वाटत होतं. आम्ही बसण्यासाठी नकार दिला तेव्हा आयोजकांनी आम्हाला एक स्टेजवरच्या तीन खुर्च्या आणून बसवल्या, पण ज्या आजूबाजूला जी घाण होती हे पाहता आणि ते येणारे वास हे पाहता त्या सभागृहामध्ये बसण्यापेक्षा, त्या गेस्ट रूममध्ये बसण्यापेक्षा कुठेतरी बाहेरून फिरून यावं आम्हाला असं वाटलं. आणि कार्यक्रमाला वेळ होता तर थोडा वेळ आम्ही बाहेर जाऊन फिरून आलो, परंतु सभागृहामध्ये बसणं शक्य झालेलं नाही. मित्रांनो, ते एक सभागृह जिथं मोठमोठे कार्यक्रम व्हायचे, सांस्कृतिक कार्यक्रम वेगवेगळे होत असे. जसं आपण बार्शीला आपण पाहतो की बार्शी ही सोलापूर जिल्ह्यातील एक प्रचंड नावाजलेलं गाव आहे. या ठिकाणी नॅशनल इंटरनॅशनल स्कूल आहेत, मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, प्रत्येक प्रकारच्या सर्जरी या ठिकाणी होत्यात, मोठी एम I D C आहे. आणि हे सर्व होत असताना राजकीय बार्शीमध्ये सुद्धा लोकांचं भरपूर लक्ष आहे. मुख्यमंत्री असतील, आजी माजी सर्व मुख्यमंत्री तिथे मोठमोठे सभागृह घेतात, सॉरी सभा घेत आहेत, कारण बार्शीचं पॉलिटिक्स थोडंसं संवेदनशील आहे असं म्हटलं जातं. म्हणजे राजकारणी लोकांपासून ते इंडस्ट्रीयल लोक असतील किंवा एज्युकेशनल सेक्टरमध्ये असतील, सर्वांचं लक्ष बार्शीवरती आहे. आणि या बार्शीमध्ये एखादा कार्यक्रम घेण्यासाठी एक यशवंतराव चव्हाण सभागृह तयार केलं गेलं होतं, ज्याची ज्याची तुलना आम्ही बालगंधर्व सभागृह पुण्याबरोबर करत होतो, पण आज त्याची अवस्था जे मोडकळीस आलेलं सभागृह आहे याला जबाबदार कोण आहे? मी मित्रांनो कोणाला दोष देणार नाहीये. कदाचित राजकीय महत्वाकांक्षा कमी पडत असेल की आपल्या बार्शीचं एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नाव असावं, कारण आज तिथं अवस्था अशी आहे की सभागृहामधले टॉयलेट्स बंद आहेत, साऊंड सिस्टीम किंवा <coughs> सॉरी <coughs> लाईटची व्यवस्था प्रचंड खराब होती, खुर्च्यावरती प्रचंड घाण होती. जर बाहेरून कोणी गेस्ट आले तर त्यांची तिथं कसलीही व्यवस्था नाही. मग अशा ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी वेगवेगळे कलाकार येतील का? ज्या सभागृहामध्ये दोन हजार बारामध्ये आपल्याला लॉट मिळत नव्हते, म्हणजे बुकिंग पूर्ण असा पूर्ण बुकिंग असायची, अगदी महिना महिना बुकिंग असायचे, त्या सभागृहामध्ये आज कुणीही नाही आहे. याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी का बार्शी प्रशासन, बार्शी नगरपालिका? आपण जनतेच्या पैशामधून हे सभागृह उभं केलेलं आहे, जनतेने दिलेल्या टॅक्समधून हे सभागृह उभं केलेलं आहे. या सभागृहाचा फायदा तुम्हाला, तुमच्या मुलांना, बार्शीतील प्रत्येक व्यक्तीला होणार आहे. जर हे सभागृह चांगल्या प्रकारे चाललं तर बा वेगवेगळे पुन्हा नॅशनल इंटरनॅशनल कंपन्यांचे सेमिनार तिथं होतील, वेगवेगळे ट्रेनिंग तिथं होतील, सांस्कृतिक कार्यक्रम होतील, ज्या शाळा आहेत, ज्या कॉलेजेस आहेत त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम होतील आणि याच्या माध्यमातून बार्शीची एक वेगळी ओळख मित्रांनो नक्कीच जाईल. आणि या सभागृहाच्या माध्यमातून लोकांना ज्ञान घेण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम इथं होतील. माझी प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना एकच विनंती आहे की नक्की तुमची इच्छा काय आहे, बार्शीतील लोकांना हे ज्ञान मिळावं असं वाटतं की नाही वाटत, का बार्शीतील तरुणांनी फक्त आणि फक्त गावगुंडी करावी, तिथंच फक्त भांडणं करत राहावं, तिथल्याच लोकल इश्यूमध्ये अडकून राहावं, ही तुमची अपेक्षा आहे का? हा परखड प्रश्न, प्रखर सवाल हा माझा तुमच्या प्रशासनाला आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी आपल्या सर्वांनाही आवाहन करतो की तुम्ही जर तिथे असाल बार्शीमध्ये तर तुमच्या नगरपालिकेला हा प्रश्न विचारा की या सभागृहाची दुरवस्था का झालेली आहे. अगदी नगरपालिकेपासून पन्नास ते शंभर मीटरच्या अंतरावरती असणारे हे सभागृह, एवढं घाणीचं साम्राज्य तिथं आहे. मग आम्ही बार्शीची ओळख बाहेर काय घेऊन जायची? मित्रांनो, मी स्पष्ट बोलतो, काल तोंडावरती पडणं म्हणजे काय असतं ह्याचा प्रचंड चांगला अनुभव मला काल आलेला आहे. तर तुम्ही घाणेरडा अनुभव म्हणू शकता, कारण मी एवढी स्तुती केलेली सभागृह इतक्या वर्षांतर जेव्हा आलो तेव्हा त्याची जी दुरावस्था केलेली आहे मित्रांनो, तिथं ते नव्हतं असं नाही आहे, फार चांगलं सभागृह होतं, पण प्रशासनानं त्याची जी अवस्था केलेली आहे हे पाहता मी संपूर्ण जबाबदारी प्रशासनावरती टाकतो की तुमच्या नाकर्तेपणामुळे, तुमच्या दुर्लक्षामुळे आज त्या सभागृहाची ती अवस्था झालेली आहे. मी सर्वांना पुन्हा विनंती करतो की आपण आपल्या प्रशासनाला आवाहन करावं. तुम्ही बार्शीमध्ये असाल तर वेगवेगळे आपले निवेदन देऊन बार्शी प्रशासनाला जागं करावं आणि सभागृह पुन्हा चांगलं करावं. मित्रांनो, कुणावरती टीका करणं, कुणाचा बदला घेणं, कुणाला नाराज करणं हा उद्देश या व्हिडिओचा नक्कीच नाही आहे. तर बार्शीची एक वेगळी ओळख, या जगदाळे मामांची बार्शी, दवाखान्यांची बार्शी, इंडस्ट्रीयल बार्शी आणि दुष्काळी भाग असलेला धाराशिव जिल्हा असेल, बीड असेल, इथपासून जे लोक येत होते आपल्याकडे बार्शीमध्ये, ते बार्शीकडे एक आशेचा किरण म्हणून पाहिलं जात होतं, कारण ह्या लोकांची बरीचशी आर्थिक उलाढाल ही बार्शीवरती अवलंबून आहे. अशा बार्शीमध्ये एक चांगलं सांस्कृतिक भवन असावं, एक सभागृह असावं, हा उद्देश समोर ठेवून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की प्रशासनाला जागा करा आणि अपेक्षा आहे दोन हजार पंचवीस संपायच्या अगोदर या बार्शीमधील यशवंतराव चव्हाण सभागृहाला पुन्हा गतवैभव प्राप्त व्हावं एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.